दादा काय सांगाल मला वाल्मिक कराड यांना जी आहे ती चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे नाही ते सुटत नाही आता आता ते सुटत नाही लय पाप केलं त्यांनी ते त्यांनी त्याला ते फेडावच लागणार आहे आता आता ते सुटत नाही आणि सुटला पण नाही पाहिजे कारण तोच नाही तर त्याचा पाठीराखा सुद्धा आणखीन एक मंत्री आहे ते सुद्धा याच्यात येणं खूप गरजेचं आहे आता कारण खून करणाऱ्यापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचणारा सामूहिक संघटित गुन्हेगारी करणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे ते सरमाड्या का खारमाड्या कोण आहे तो मुख्य आरोपी करणं खूप गरजेचं आहे ते का दिसलं पण नाही राह कोण मीडियात नाही कोणत्या चॅनलला नाही कशाला नाही या काही हजारो दोन दोन पाच पाच हजाराचे प्रॉपर्टी त्याची दिसायला त्याला काय करायचं एवढेच कनिक भरून पैसे असतील ना एवढे त्याचे ते हे शंभर टक्के आहेत मंत्र्याचे ते सगळं बाबा पाप यांनी केलं फेडायची याला वेळ आली आता त्याच्यासाठी पाप केले की सगळी प्रॉपर्टी त्याची असायला पाहिजे म्हणून ते सुटत नाही आता आमचे मुख्यमंत्र्यांना सरळ एक म्हणणं आहे की बाबा तुम्ही शब्द दिलेला आहे एकही एक आरोपी सुटणार नाही दुसरा आणखीन एक याला जोडून ये की कुटुंबाकडे तुम्ही नाही आला तर कुटुंब तुमच्या घरी आले त्या कुटुंबाचा अपमान होईल त्यांना न्याय मिळणार नाही अशी भूमिका मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी कधीच घेऊ कधीच घेऊ नये जर त्यातला एक आरोपी सुटला ना तर देशमुख कुटुंबाच्या जीवाला धोका आहे ते कुटुंब मारून टाकू शकते एकही आरोपी कामा नये आता त्याला कोणती कोठडी मिळली काय मिळली मला त्याशी देणं घेणं नाही मला माहित पण नाही ते काय आहे ते पण सरकारने त्याला सुटून देता नाही आणि न्याय देवता न्यायच कर यांना फासावरच लटकवणार शंभर टक्के कारण इतके पाप करणाऱ्या टोळ्या इतकं मोठं पातक करणारे लोक हे राज्यासाठी घातक आहेत हे सामाजिक संतुलन सगळे बिघडवतात त्यामुळे यांना जात पात काय कळत नाही याला जात पात कळत नाही याला जर जात पात कळत असते ना तर हे धनंजय मुंड्याच्या टोळीनं त्याच्या जातीला एवढी पळत आहे ती उठलीच नसती यांच्यामुळे आज त्याला खालीमान घालून चालायची वेळ फक्त धनंजय मुंडेच्या टोळीमुळे आली याला जात पित का नाही पैसे लागतात पैसे छेडछाडी बलत्कार डाक्या टाकणं चोऱ्या करणं चोट्टे चट्टे सगळे ह्याच्या जवळ येते लोकांच्या जमिनी हडपणं प्लॉट हडपणं हे काम करतो याला जातीपातीचं नाही देण्या गेलं दुसऱ्या जातीवादी म्हणतो याच्या टोळ्या आंदोलन करती कुठं रास्ता रोक करती माझ्या विरोधात उठितो हा धनंजय मुंड्या बेट्या तो का तुला ना पंच चौकशी नोंदी तुला दाखवतो परळी पासून मुंबई पर्यंत हो काय काय ज्याला ज्याला न्याय मिळाला नाही त्याच्या मागे ओ बारून कसा न्याय मिळत नाही ते मी बघतोच याच्याकडे आता त्यान टोळ्या उठितो मला जातीवादी म्हणतो मी वंजाऱ्याला बोललो का धनगराला दलित मुस्लिमांना अठरा पगड जातीच्या बारा बोलीत दारांना कुणाला बोललो का एकाही सामान्य व्यक्तीला मी आतापर्यंत दुखवलं टोळ्याला बोलायचं नाही का खुन करणारे त्याला धडा शिकवल्या नाही पाहिजे का माजून द्यायचं कला लोकाला कापू द्यायचं का जातीवाद म्हणजे काय मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं मग मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं या राज्यात मंत्र्यालाच बोललं जातं त्याच्याकडे जातीनं बघितलं जात नाही ना याचा पाप झाकायसाठी ओबीशी म्हणतो जातीच्या अडुंगी तो पात्राच्या अडुंगी पाहायला लागला आता पाप तू करणार काढायचं पण तुलाच म्हणून आता काल तर मुख्यमंत्र्यांना खूप मोठा आता पुरावा मिळाला आणखी सीसीटीव्ही मिळाले सामूहिक कट रचला तिथून त्याच्यानंतर खंडणी मागितली त्याच्यानंतर खून केला याच्यापेक्षा काय पुरावे पाहिजे याच्यापेक्षा तुम्हाला पुरावे काय पाहिजे आमचं सरळ मुख्यमंत्र्यांकडे म्हणणं आहे खुनातले आणि खंडणीतले आरोपी एकच आहेत त्यांच्यावरती तीनशे दोन दाखल करा पहिला त्यांना मोक्यात घ्या एकशे वीस ब मध्ये घ्या यांना सगळ्यांना आणि सगळ्याचे सगळ्यांचे करा दुसरं की यांना खून झाल्याच्या नंतर जे आरोपी फरार होते यांना फरार कोणी केलं यांना गाड्या कोणी दिल्या यांना घर कोणी दिले पैसे कोणी दिले यांच्या पाठीशी कोण उभा होतो ते सगळे सांभाळणारे सुद्धा आरोपी होणं गरजेचं आहे मधल्या काळात ह्या आरोपींनी बावीस तेवीस दिवस मला वाटतं फरार होते त्या काळात त्यांनी कोणत्या मंत्र्याला फोन केले सरकारमधल्या कोणा कोणाला मदत घेतली हे सुद्धा मध्ये येणं गरजेचं आहे कारण राज्य काही एक जण चालवित नाही ते मुख्यमंत्री सभी लक्षात ठेवा हा त्याच्या जेव्हा राज्य चालत नाही असल्या गुंडाच्या टोळ्या चालना जेव्हा जर राज्य तुम्ही सांभाळणार असलाल आणि यांना जर पाठीशी घालणार असाल यांच्या जर जामीन होणार असल्या ते राज्यासाठी कलंक आहे राज्यच बंद पाडणार आहेत आम्ही सोडणार आहेत मुख्यमंत्री साहेब तुमच्या शब्दावरती मराठा समाज अंत कारण तुम्ही कुटुंबाकडे आले नव्हते कुटुंब तुमच्याकडे आलो होत हा त्या कुटुंबावरती वाईट वेळ येईल असा एकही पाऊल गृहमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून आपण उचलणार एक सुद्धा कारण त्यातला एक आरोपी सुटला त्या दिवशी देशमुखांचं कुटुंब संपलं म्हणून समजा हो हे मारून टाकणार आहे त्या कुटुंबाला यांच्या जीवाला धोका आहे एकही सुट्टा कामाने ही जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे कुटुंब तुमच्या घरी आले तुम्हाला तुमचं कुटुंब म्हणून त्या देशमुख कुटुंबाकडे बघावं लागणार आहे तुम्ही जर पाठीशी घालायचा प्रयत्न केला वाचवण्याचा एखाद्या आरोपीला जर प्रयत्न केला तर ही महाराष्ट्रातली जनता शांत बसणार नाही आणि ती रोज तुम्हाला परवडणार नाही परंतु याच्याही पुढचं जाऊन सांगतो की मुख्यमंत्र्यांवरती अशा अपेक्षा दोन्ही पण आहेत ते शंभर टक्के यातला एकही आरोपी सोडणार नाही ही आम्हाला शंभर टक्के खात्री आणि सुटणार पण नाही पण जर सुटला तर सामना आमच्या सांगा मार्ग जो आहे तो मोकळा होतो का किंवा मग तुमची काय महिन्याचा मार्ग मोकळा होतो असे खुन करणारे सुटल्यावर मग राज्याचा कार्यक्रम उलटे सुलटे सुरू होणार मग इथून पुढं उलट्या सुलटे सुरू होणार मग असे खुन करणारे सुटणार इतके पुरावे इतके पैसे त्याला काय करायचं इतके पैसे त्याचे पैसेच नाहीत ना ते इतके खून इतक्या योजना सरकारी योजना खाल्ल्यात त्यांनी म्हणजे गुंधराची टोळी सांभाळायची काम सरकारला त्याला सोडून जामीन फेमीन होत नसते जामीन जर झाली ना मग राज्यात कळण तुम्हाला काय होत असते मग सरकार काय करतय पालकमंत्री काय करतो मग कळ मग यांची बी काय दशा होती तेही यांना कळत कारण या एवढे पुरावे एवढा मोठा खून केलाय जनता सांगती सगळे पुरावे पण आहेत यांनी मोबाईल फेकून दिलेत तुम्हाला जर ते तपासा लागत नाहीत आणि जामिनाचा विषय घेऊन बसला हे शक्यच नाही हे बुद्धीला पटतच नाही कधी पटणार बी नाही मग तर जे आता त्या धनंजय मुंडे टोळी सुरू केले सरकार मध्ये त्याच्यात काय बदल खून करणाऱ्याला पाठीशी घालतय सरकार असंच होईल ना मग ते मग हे धनंजय मुंडे जे टोळी आंदोलन करते सध्या की आरोपीच्या बाजून राज्यात कधी घडलंय का आमच्या सुद्धा असतील ना मला माहित नाही पण असतीलच ना गुंडासाठी एखाद्या सा वेळेस आरोपीसाठी मोर्चा काढलेला मला तर नाही आठवतो मला नाही आठवत ही पहिली प्रक्रिया राज्यातली आणि देशातली ते आरोपीच्या बाजूनं मोर्चे काढलेत की सोडून द्या म्हणून ही पहिली वेळ आता इथून पुढे होणार आहे इथून मागचं माहीत नाही पण इथून पुढे कोणत्या जातीत असे भांडण कुण काही झालं आरोपीला सोडून द्या आपण आपल्या जातीचे लोक निघले झेंडे घेऊन हे शंभर टक्के आहे आता कारण रूढीने पाडली हो महात्मा धनंजय मुंडे मोठं कुडून प्रशिक्षण घेऊन आला का घेऊ पैसे आणि पैसे एवढंच दिसतं जात नाही दिसत काय नाही दिसत अहो ना आता आता तर शंका त्याच्यावरती अशा आहेत त्यात की त्यांचे लोक आहेत ना त्यांचा सुद्धा वाजवित त्यांचा सुद्धा वाज याची अशी टोळी मुंडेची आमच्या विरोधात जेव्हा बोलन तेव्हा यांचा मित्र आहे मग ती यांचा इतक्या माजुरडे येते मराठ्यांच्या विरोधात जो बोलन तो यांचा मित्र बघा यांचं समीकरण कुठं घेऊन चालले ते पायांना बघा यांचा कसा आहे त्याच्या बाजूनी बोलणार कमेंट बोलणार सोशल मीडियावर त्याला त्याचा त्याला सपोर्ट देणार म्हणजे मराठ्यांना हे दुश्मन समजते याचा अर्थ असा होतो शत्रू समजतात मराठ्यांना कोणी बोललं की हे त्याच्या बाजून म्हणजे ह्याशी टोळीची हिचा टोळीचा लवकर डायनाट होणार आहे जास्त दिवस लागणार नाही पंचवीस तीस वर्ष माझा समाज वाईट परिस्थितीतून चाललेला तिथं आम्हाला माहितीये बाकी या गप्पा अंदामा घरात बसून आम्हाला माहिती आहे तिथल्या लोकांनी किती वेदना भोगल्या सगळ्या जातीच्या सुद्धा ते धनगराचे सुद्धा खुलं केले त्यांनी त्यांनी वंजऱ्याचे सुद्धा केले यांनी नाही केले त्या इथं पिठी नायगाव मुंडे तिथं मारून टाकले धनगराचा बोरग यांनी इथं आपलं बापी पळवलं लांब नाही इथं गेवराच्या पलीकडचे तिथंही मारून टाकलं यांना जात नाही कळत पैसा पैसा कळतो आणि ह्या नियती यांनी स्वतःचे काही नेते सुद्धा संपवले त्यांच्या सुद्धा बदनाम्या केल्या यांचे स्थान असणारे देवस्थान तिथे ह्या टोळीनेच प्रयोग करून ते हे बदनाम केलं त्यांचे मोठे नेते होते त्यांना सुद्धा जिवंतपणी मरण यातना भोगायला लावलेली हीच टोळी आमच्या नदी लागतोय आता बेट्या धनंजय मुंड्या तू टोळी उठितो आंदोलन करायला लावतो रास्ता रोको करायला लावतो रूड पाडायला लागला वेगळा तो, लग तो, ला ना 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 तो या पुढे इथं परळी पासून मुंबई सगळ्यांना न्याय मिळणार आहे आता कस काय मिळत नाही बघतो आम्ही सुद्धा म्हणून मुख्यमंत्र्यांनी एकही याच्यातला आरोपी सोडता कामा नये जातीवाद हे करणार दुसऱ्याला जातीवादी म्हणणार पायंडे उलटे पाडायलेत राज्यात मुख्यमंत्र्यांना सांगणार आमचं आरोपीच्या बाजूने मोर्चे काढतायत ही वाईट रूड पाडायला लागलाय तुमच्या सत्तेचा दुरुपयोग करायला लागलाय यामुळं ही चांगला चांगली गोष्ट राज्यासाठी नाहीये अजिबात आणि खंडणीतले आणि खुनातले आरोपी एकच आहेत यांना सगळ्यांना तीन दोन लावा जामीन एकाची होता कामा नाही जर झाली तर रस्त्यावर आम्ही आलो सामना आमच्या संघ मुख्यमंत्री मुंडे यांचं नाव जे आहे ते तुम्ही घेता त्याचबरोबर अनेक वेळा धनंजय मुंडे यांचं नाव समोर आले मात्र त्यांच्यावर कुठलंही कारवाई जी आहे ती सरकार करत नाही ना राजीनामा हो घेत अरे त्या दलिंदाराचं कोण नाव घेत असल्या नासक्या लोकांचं आम्ही तोंड नाव सुद्धा नाही घेत पंचवीस सव्वीस दिवस नाव घेतल्याला दाखवा मी परभणीत नाव घेतलं का घेतलं याची तरी अक्कल पाहिजे धनंजय देशमुखा याला पोलीस स्टेशन मध्ये देऊन धमकी दिली म्हणजे या धनंजय मुंड्याच्या लोकांनी संतोष भायाचा मुर्दा पाडला क्रूर हत्या केली पाणी मागितलं तर मोताचाच आराम करावे हो तुम्ही मराठ्याच्या अवला दे आमची सुद्धा आम्हाला बि चिड असल ना तुमचं काय नाही करून तुम्ही त्याचे तुकडे तुकडे केले धनंजय देशमुख ते वनवन हिंत भावाच्या न्यायासाठी त्याला पोलीस स्टेशन मध्ये तुम्ही धमक्या देता ज्यांना मी वाईट वाटतो ना तुमच्या भावाला जर असं झालं तर तुमची भूमिका काय असणार विचारून बघा स्वतःच्या मनाला एकदा फक्त काय वाईट भूमिका आहे माझी त्याचं पंचवीस सव्वीस दिवसानंतर त्या मुंड्याचं नाव घेतलं मी अगोदर त्याचं तोंड नाव सुद्धा नाही घेतलं धनंजय देशमुखला धमकी दिली त्या पोलीस स्टेशन मध्ये गुंडाला बोलायचं नाही गुंडाला सोडणार नाही तर असं सांगितलं होतं आम्ही वंध्याला सोडणार नाही म्हणलो का वलदराला काय बोललो का धनगराला दलित मुस्लिमाला बारा बोलूच्या दारांना कोणाला बोललो का गुंडाला बोलायचं नाही खून करून द्यायचं का त्याला खुना करी फिरू द्यायचं त्याच नाव द्यायचं कारणच ते की तो लोकाला दापतच नाहीये त्याची टोळी तो रस्त्यावर उतरितो धमक्या द्यायला लावतो आता धनंजय मुंडे जर धनंजय देशमुखला जर धमकी दिली म्हणजे धनंजय मुंडेचं पोट भरलं नाही संतोष देशमुखांचा खून करून तो पोट भरला नाही तुला हे बी कुटुंब मारून टाकायचं काय आणि पेंडे काय बार बारीन तुझा माझो प्रत्येक वेळेस सहन करायला आम्ही एवढे सोप्या गोष्टी आहेत कधी राहीच किती करतोय टोळी आम्ही त्या आम्हाला फक्त कायदा सुव्यवस्था बिघडून देत नाही म्हणून गप येत आम्ही तुला वोट न राहणार आम्हाला ना, वेळ नाही लागला हायतच किती चिमूट भर पण आम्हाला जातीवादी मानणार कस काय जातीवादी म्हणणार माणसं आमचे मेले मोर्चे तू काढतो जातीवादी आम्ही आमच्या आंदोलनाच्या विरोधात माणसं पुरी तू तू ते फोटो व्हायरल होते जातीवादी आम्ही का तू जातीवादी कोण तुम्ही मला जातीवादी कसं का काय ठरू शकताशे मराठ्याचं आरक्षण गरिब्या लेकर मी न्याय मागतो मराठ्याचा म्हणजे जातीवाद आहे का संतोष भाई देशमुखांचा खून झाला त्या संतोष भायांना मी न्याय मागतो जातीवादी मी न्याय मागतो म्हणजे कुठली पद्धती कोणता जातीवाद केला म्हणजे खुलं करणार तुम्ही आरोपीच्या बाजून राहणार तुम्ही तुम्ही जातीवादी जातीवादी ही कुठली पद्धत आहे तुमच्या लेकराला आरक्षण मिळालं त्यावेळेस आम्ही विरोध केला मराठी नाही केला आता आम्हाला आरक्षण मिळत आहे तुम्ही आम्हाला विरोध करता जातीवादी कोण मी ते जातीवादी नेमका कोण काय व्याख्या आहे राज्यात जातीवादाची मला ही सुद्धा कळायला तयार नाही जातीवादी मी कसा होऊ शकतो माझ्या मराठ्याचा हक्काचं आरक्षण आहे तुम्हाला आत्ता नोवदला मिळालंय माझं आरक्षण मी मागू शकत नाही आईली कोणती पद्धत आहे तुमची धनंजय मुंडेला ना एकूण पंचवीस तीस वर्षाच भोगायची वेळ आता आली हा ज्या टोळ्या चालविल्या ना ह्या टोळ्या ते पाप आता नेतीलच मान्य नाही दुसऱ्याच काय असलं की लोक पाठवतो आंदोलन करायला लावतो त्याला पाठबळ देतो आता पाणी फोटो व्हायरल झालेच नाही पैसे पुरितो कोणाच्या गाड्या कुठून येतो त्या सगळ्याला माहिती हा कोणत्या तालुक्यातून येतात हिंगोलीतून कुठून करमतून कशा गाड्या येतात पाथडीतून कशा येतात शिरूर मधून कशा येतात परळी तू कस सगळ्याला माहिते सगळं कोण कौन कोणाला काय पुरीत होता माणुसकीचं नातं एकदा जोडून बघतो माणूस आणि ज्यावेळेस वाटतं ना याच्यावरची वेळ गेल्यावर पलटवतो त्याच्यानंतर लोक मदत नाही करत तू जरची वेळ गेली आंदोलनाला लोक पुरीतो काय किती दिवस पुरी तू आणि तो पुरविले अरे आम्ही काय थोडे येत का सहा कोटी येत अर दे आम्ही एकटेच येत काय पुरेशन तू तु? काय नाही येत आहे निवडून यायला मराठी लागते मतदानाला मराठी लागते थॉबाड येऊन सांगतो स्वतःच मी अडचणीच्या काळात होतो तेव्हा मला मराठ्यांनी सांभाळलेलं वंजारेने सांभाळलेला नाही तो तो शब्द आहेत उलटाला झाले मोकळे उट भरलं ना आता मराठी उपोषणाला आंदोलनाला बसले किती आंदोलन करायला लावतो लोक तो तुले को को हे उघडं पडतं तुला वाटतं तुला शाह नाही उघडं पडतं एक देऊन कोणी कोणाला गाड्या देत पुरवतं काय करतं तुमच्याच लोक काय सांगतात आम्हाला सुद्धा हे कुठून हे काय हे पाप हे आता तू हे पापाचा गडा भरला संतोष भायाचा खून केला तुम्ही हे करायला नको होता खूप चांगलं पोरग होतं ते आणि आता त्याच्या बाजूने मग तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता म्हणजे महाराष्ट्राला कळतं खरं जातीवादी कोण मी तर गरीबाच्या बाजूने उभा राहणार कोण काय म्हणतात मला त्याशी नाही देणे गेल हा माझ्या समाजाचं संकट आलं मी त्या संकटाला हमेशा सामोरं जाणार आहे हमेशा आणि संतोष देशमुखांचा जे खुनातले आरोपीत एक काही सुटता कामा नाही एक जर सुटला मग मात्र मुख्यमंत्री साहेब तुम्ही ज्या तुमच्या शब्दावर मराठा शांत आहे तो शांत राहणार नाही